DHANU RASHI गणेश जयंती आधी तुमची झोप उडवणारा उलगडा. नमस्कार, आपल्या swamikrupa_rashifal यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. खरं सांगू, हा लेख सुरू करण्याआधीच एक इशारा आहे. जर तुम्ही धनुराशीचे असाल आणि सध्या मन अस्वस्थ, डोळ्यांत झोप नाही, डोक्यात हजार प्रश्न फिरत असतील, तर हे शब्द तुमच्यासाठीच आहेत. कारण गणेश जयंती आधी जे उलगडणार आहे ते ऐकल्यावर हृदय थरथरेल, डोळे पाणावतील आणि मन एका जागी थांबेल. तुम्ही सध्या कशामुळे सर्वात जास्त त्रासात आहात? कमेंटमध्ये एक शब्द लिहा. नोकरी, पैसा, नातं, आरोग्य की मनशांती. हो, मी कमेंट वाचतेय आणि शेवटपर्यंत राहिलात तर उत्तरही मिळेल. धनुराशी बाहेरून नेहमी हसणारी, सगळ्यांना धीर देणारी, पण आतून आतून तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून तुटत चालला आहात. रात्री उशीवर डोकं ठेवलं की मन शांत होण्याऐवजी अजूनच गोंधळतं. डोळे मिटले तरी विचार थांबत नाहीत. मी चुकीचा निर्णय घेतला का? देव मला पाहतोय ना? हे सगळं कधी संपणार? हे शब्द ओळखीचे वाटतायत का? वाटत असतील तर हा योगायोग नाही. गणेश जयंती आधीचा तो निर्णायक काळ. गणपती म्हणजे विघ्नहर्ता, पण लक्षात ठेवा, विघ्न दूर होण्याआधी ते पूर्ण ताकदीने समोर येतात. धनुराशीसाठी सध्या तोच काळ चालू आहे. गेल्या काही दिवसात किंवा आठवड्यात अचानक जुने विषय उफाळून आले. विश्वास ठेवलेली व्यक्ती बदललेली वाटली, कामात मन लागत नाही, प्रयत्न करूनही यश हातातून निसटते असं वाटतं, आणि सर्वात भयानक, कोणी समजून घेत नाही अशी भावना. हे सगळे एकाच वेळी का घडतंय माहिती आहे? कारण जीवनातला एक मोठा अध्याय संपत चालला आहे. मी इतकं सहन का करतोय? धनुराशीचा स्वभावच असा, तुम्ही पटकन हार मानत नाही, दुखावले तरी दाखवत नाही, स्वतः जळत असताना इतरांना ऊब देता. पण आता प्रश्न असा आहे, देव तुम्हालाच विचारतोय की आता तरी स्वतःसाठी उभे राहणार का? गणेश जयंती आधी तुमच्या आयुष्यात एक कडू सत्य उघड होणार आहे. कदाचित एखादं नातं फक्त तुमच्या त्यागावर चालत होतं, एखादी नोकरी तुमची ऊर्जा शोषत होती, एखादं स्वप्न आता तुमचं राहिलेलं नाही. हे समजताच मन हादरेल, पण हे हादरणं पडण्यासाठी नाही, उठण्यासाठी आहे. झोप का उडतीये? लक्षात ठेवा हे शब्द. जेव्हा आत्मा जागा होतो तेव्हा शरीराला झोप येत नाही. तुमची झोप उडतीये कारण तुमचं अंतरंग बदलासाठी तयार होतंय. गणेश जयंतीच्या आधी एखादी बातमी येईल, एखादी गोष्ट अचानक स्पष्ट होईल, एखादा निर्णय घ्यावा लागेल, टाळता येणार नाही. आणि हो, तो निर्णय भीतीदायक वाटेल, पण तोच निर्णय पुढच्या सहा महिन्यांचा प्रवास ठरवेल. इथे थांबा आणि विचार करा, तुम्ही सध्या कोणता निर्णय टाळत आहात? कमेंटमध्ये हो लिहा जर मनात काहीतरी अडकलेलं असेल. संकट नाही, ही निवड आहे. सध्या तुम्हाला वाटतंय सगळं माझ्याच बाबतीत का? पण सत्य असं आहे, देव मजबूत लोकांनाच निवडतो.
धनुराशीचा काळ हा परीक्षेचा नाही, तर पुनर्जन्माचा आहे. गणेश जयंतीनंतर अडकलेला पैसा हळूहळू मोकळा होईल, कामात नवी दिशा मिळेल, मनावरचं ओझं हलकं होईल आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवरचा विश्वास परत येईल. पण हो, हे सगळं तेव्हाच जेव्हा तुम्ही जुनं सोडायला तयार असाल. एक छोटा पण प्रभावी उपाय. आज रात्री किंवा उद्या सकाळी शांत बसून गणपतीचं नाव घ्या. मनातली एकच इच्छा स्पष्ट बोला आणि शेवटी म्हणा, मला जे योग्य आहे तेच दे. हे शब्द खोटे नसावेत, डोळे ओले झाले तरी चालतील. जर हे करताना डोळ्यात पाणी आलं तर समजा बाप्पानं ऐकलंय. धनुराशी, हा काळ तुम्हाला तोडण्यासाठी नाही, हा काळ तुम्हाला खऱ्या मार्गावर आणण्यासाठी आहे. आज जे तुटतंय ते उद्या ओझं ठरणार होतं. आज जे सुटतंय ते उद्या अडथळा ठरणार होतं. गणेश जयंतीनंतर तुमचं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही आणि हे चांगल्यासाठी आहे, जरी आज वेदना होत असल्या तरी. जर इथपर्यंत ऐकलं असेल तर एकच विनंती, कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहा. हे केवळ शब्द नाहीत, ते तुमच्या मनातल्या भाराचं ओझं हलकं करतील. आणि हो, हा संदेश एखाद्या धनुराशीच्या व्यक्तीला पाठवा ज्याची झोप सध्या उडली आहे. कदाचित त्यांना हे शब्द आज खूप गरजेचे असतील. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.